तर गुड मॉर्निंग. तर बघा, माझ्या घरातली कामं सगळी झालेली आहेत. आत्ता वाजल्यात 11 वाजून गेल्यात आणि कृष्णा येईन थोड्या वेळाने शाळेतनं. शंभू पण गेले शाळेत आणि ह्यांनी पण गेले शूटिंगला. राहिले म्हणजे काल शूटिंग पूर्ण झालंच नाही म्हणून गेले सकाळ सकाळ न काय खाता पिता. मी त्यांना खायला काहीच सध्या करून दिलं नव्हतं. तर का तर स्वयंपाकच झाला नव्हता माझा आणि स्वयंपाक केलाच नव्हता मी आणि नाश्ता पण काय बनवला नाही. तसेच गेलेत त्यांनी. त्यांनी म्हटले मी जातो बाहेर नाश्ता करतो, म्हणून बाहेर गेलेत. तर मी 3च भाकरी केल्या आणि आत्यांनी बनवली मेथीची भाजी, दारावर आलती विकत घेतली आणि रात्रीचं होतं बेसन. तर म्हणलं आता त्याचं जेवण करावा, कशाला उगं वायपट जाऊ द्यायचं आहे म्हणून आता ते खाय जेवायचं आहे. आत्यांनीच घरी आणि पिहू खाली. धुणं भांडी आताच करून आले मी आणि मागचं गार्डन पण एकदम स्वच्छ केले, ते पण तुम्हाला दाखवते. आणि किचन कट्टा पण आवरून आले. तर पिहू आपली खेळती बघा बाहेर मस्तपैकी. आज दिवसभरातला ब्लॉग बनवणार. कुठे गेली तर बघा तेवढ्या तिथे गेटवर. पिलिया कशी करते हो, पिलिया खेळती बाई. आता बघा इथं बसल्यात. तर बघा माझी कामं सगळी झाल्यात एकदम ओके क्लिअरमध्ये. आता फरची राहिलेली पुसायची, ती म्हणजे मी खालची कालच पुसली होती बघा, एकदम क्लीन केली ती. परत लेकरांनी घाण केली सगळी. तर चला आता मी घेणार आहे उद्याच्याला फरची पुसून, आज घेणार नाही. म्हणलं वरची घ्यावात पुसून, पण म्हणलं उद्या सगळं पुसून घ्यावत आता. तर चला आता कृष्णा कधी येते बघू आणि आम्ही पण जेवण करून घेतो. तर आता संध्याकाळच्या 5 वाजल्यात बघा आणि माझं पण जेवण खावण करून एक मस्तपैकी झोप झाली बघा. आणि ह्यांनी 4 वाजता शूटिंगवरनं आले आणि शूटिंगवरनं आल्यानंतर मी ह्यांना जेवायला बनवलं चिकनची भाजी आणि भाकरी. तर आता आम्ही चाललोय. तर चला पुढे गेल्यानंतर सांगते आम्ही कुठं चाललोय बाहेर ते. तर चला लेकरांचं पण आवरण झाले आणि माझं पण आवरण झाले, तर आता जातो. कुठं आणलंय सागर?
क्रोमाला आणलंय वॉशिंग मशीन घ्यायला तुम्हाला.
Washing machine
बघा किती स्टॉक आहे हो का, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या.
पण कोणचं घ्यायचं? मला चालवा येईल का हे?
मी सांगतो, मला माहिती आहे सगळं.
आणि साबण कशी टाका लावायची कपड्याला?
साबण नसतंय की त्यात, ते तर निरमा टाकायचं असतं फक्त, त्याला त्याला टोपण दिलेलं असतं, इथं कुठंतरी असं सेट केलेलं आहे, ते बाहेर वाढायचं. थांबा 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 थांबा.
होय राहते मोरचे
हो का, ह्यात दिलेलं असतं आहे का, ह्याच्यात माप दिलेलं असतं, त्याप्रमाणे टाकायचं असतं.
निर्मित धुवायची.
हा, कपडे क्लीनच छान तिथं. हो का, ही बघा, मग स्पष्ट काचच दिसते पडचान.
साबण बिबन लावायचं कपड्याला.
नाही नाही, तसलं काय नाही. हा हा, साबणाचं अजून आहे.
कापड कसे निघायचे?
चला तुम्हाला दुसरं जाते. ही वेगळी झाली हो का, ही उभी, ही इकडची वेगळीच आहे हो का. इकडे बी आहेत हो का, इकडे भारी भारीच आहे.
इतके आहेत कपडे कसे निघतात चांगले?
दोन बी निघतात आणि इस्त्री करून बी निघतात माहिती आहे का?
हा.
हो का, ह्या दोन निघतात, ह्या दोन निघतात हो का.
ही
हो का, दिसतं का? ह्या दोन निघतात आणि हो का ह्यात वाळून निघतात लगेच. हा लगेच, गरजच नाही.
म्हणजे उन्हात वाळायला टाकायचेच नाही.
हा हा हा, लगेच इस्त्री. आता इस्त्री सुद्धा
मला मला इथं नाही ना करत.
नाही नाही. हो का, ही आहे एक इथं. तुम्ही सांगा कुठलं आणायची, फक्त घ्यायची कुठे. ही नाही हा अशी.
काय काय तुमची उचका उचका चालू आहे?
ते आम्ही चालले वॉशिंग मशीन घ्यायची आम्हाला.
अहो, म्हणलं वॉशिंग मशीन घ्यावं आता.
वॉशिंग मशीन हा, इकडं दोन आहे का आणि इकडं वाळवणे का?
ए, राहीन का आपल्यात काचच ही?
मग राहते बिंदास.
अहो, लेकरांनी काय बॉल खेळ.
ह्यात कमीत कमी 10 किलो, 10 kg पर्यंत चालू शकतो. 10 किलो कपडे चालू
लेकरात राहीन का आपल्या?
राहते. या इकडे, एसी धावतो तुम्हाला, या.
कुठे?
या इकडे, इथे एसी या. या. एक एक बघू.
एसी. एसीची हवा लय गार येते.
मग हा,
त्या दिवशी एसी झोपली होती, त्याच्यामुळे सांगते गार गार लाग.
त्या दिवशी कुठं झोपला होता?
सोलापूरला गेल्यावर.
असं म्हणा की म्हणलं कुठं झोपला होता.
हो.
हो का, काय नाही बघा. हो का, इथं इथं आहे.
ह्याच्यात लय आहेत सागर, लय आहेत ह्याच्यात, गार हवा कशात नाही येत.
हा, कुठला बी घ्या, आपलंच आहे सगळं.
आपल्या पप्पाच येतोय.
आपलंच आहे ते.
होय.
हा थांबा, मी तुम्हाला कुठला घ्यायचं सांगतो बघा हो.
कोणाला ठेवायचं? अयो, पडलं पडलं माझं बाबू.
तुम्हाला सांगतो बरं का कुठला घ्यायचं.
ए, आपण फ्रीज सागर घ्यायचा का? अयो, हलतंय ही.
हे होय पप्पाचा आहे.
आपल्या पप्पाचा, आपल्या पप्पाचा.
बाळा, पप्पा काय इथं का? पप्पा कामाला आहेत का इथं?
पप्पांना इथं ठेवून जावं लागेल.
तो पप्पा तिकडं आलं.
पप्पांना इथं ठेवून जा.
तो पप्पाला मग काय, आता चला मिक्सर धावतो.
काय पाहिजे ते घेऊन जाऊ आपण.
चला मिक्सर बघू.
ए, मिक्सर आहे की आपल्या घरी?
नाही, नवीन घ्यायचा आता.
नवीन होय.
हा, तुम्ही बघितलं नसेल कसलं कसलं असतं ते. इकडे
सकाळी आणलं ना.
हे इकडे सांगतो.
घरला काही कसलं आहे?
हा, मग तुम्हाला माहित नाही
अरे, जूच करायचं भांडे.
लई. हो का, हे ज्यूस हो का, मिक्सरच आहे.
अयो, असलं कसलं हे?
हो का, हे फ्रूट टाकायचं आणि खाली ज्यूस लगेच.
हा.
हो का, ही बी बारीक. हो का, बारीक कुठं आहे सारखं.
अयो, केवढीच आहे.
हो का, ही बघितलं का वरचे?
काय वेगळंच आहे ते.
मग
वरचं बाहेर.
हो हो हो, अरे काय?
चल. ते हे आहे आपलं काय घाण वगैरे काढण्यासाठी ते.
घ्यायला की आपण पण आपल्या घरी सोपा आहे.
सोफा खालची वगैरे घाण काढायची. हो का, इस्त्री लय प्रकारचे इस्त्री आहेत हो का. काय भारी भारी इस्त्री, तुम्ही नका टेन्शन. या कॉफीची मशीन लावतो या.
काय दाखव? पिझ्झाच तो पिझ्झा तसल्या ह्याच्यात बनवतात वाटतं.
कॉफीची मशीन. हा, या इथं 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 इथं.
मग मला चित्र दिसलं.
या.
तिथं चित्र दिसलं.
ही वय मग काय.
आता हे काय आहे असलं?
ती वय ती तसली त्यात भाज्या वगैरे तसले भात वगैरे शिजवण्यासाठी ऑटोमॅटिक शिजतं त्यात.
मस्त वय.
हा.
हे बारकस फॅन.
मग काय, शूटसाठी इकडं तिकडं जायचं मला कुठं बी.
तेवढस वापरा येतो.
मग
ह्याच्यात काय बनवायचं असलं?
ह्यात गार झालेली भाजी नॉर्मली गरम करण्यासाठी असते. वेगळ्या वेगळ्याच प्रकार असते ह्यात बरं का.
येत नाही तर.
ती घ्यायचं. फॅन बघितलं, डिझाईन कशी आहेत?
हा, फॅन बघितलं, पण मला हीच वेळ कळालं नाही नेमकं.
मग
ही तर काय काय माहिती.
<laughs> काय आहे बरं हे आपल्या घरात काय आहे?
घरात फिल्टर आहे.
हा, ही काय आहे सांगा बरं.
कोणचं?
ही.
कसलं आहे कुणास ठाऊक, चहाचं.
चहाच नाही.
चहाचं दिसतंय हो. इथनं चहा.
पटक्यास हाकालतीन क्रोमाच्या बाहेर. चहाच नाही ती. हे आहे आपलं फिल्टर आहे, ती भारीतलं फिल्टर आहे ते. त्यात गार गरम पाणी तसलं येतं ह्याच्यामध्ये. हे सगळं फिल्टरच आहेत. आणि काही हिटर आहेत, हिटर घ्यायचा हिटर?
म्हणजे बादली सोडायचं हिटर का?
नाही, हिटर नाही, डायरेक्ट बटन टाकले गरम पाणी गार पाणी असं आहे. मग काय.
बरे, आपण घेऊ आपलं घर बांधायच्या टायमाला.
हा, चला आता फोन बघू आपण. या मामा फोन बघायला लागले, नवीन घेतात का काय मला?
मोबाईल.
मग काय.
हे चल, मी पण नवीन मोबाईल घेते ह्यांच्याकडनं.
अहो इकडं कूलर आहे हो का.
आता बघ, तिकडे लय आहे.
तिकडे छोटे छोटे कूलर.
तिकडे लय आहे.
मग काय, या टीव्ही धावतो या. या टीव्ही बघा या.
टीव्ही घेऊ आपण.
चला चला पुढं.
अरे तो
नका आड काढ कर नका. हो का, होम थिएटर आहे बघा हे काय काय आहे इथं.
नको, आपल्या घरी आहे की असलं.